आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. माधवराव पाटील महाविद्यालयात ग्रामीण पत्रकारिता अभ्यासक्रमाच्या प्रमाणपत्राचे वितरण. पारंपरिक शिक्षणाबरोबरच व्यवसायभूमिक शिक्षण घेणे काळाची गरज आहे. ग्रामीण पत्रकारिता, अंगणवाडी, बालवाडी सेविका प्रशिक्षण, ब्युटी पार्लर, संवाद कौशल्य यासारखे अभ्यासक्रम शिकणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन रोटरी क्लब मुरुम सिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी केले. मुरुम येथील माधवराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर अंतर्गत आजीवन शिक्षण आणि विस्तार विभागामार्फत ग्रामीण पत्रकारिता अभ्यासक्रमाच्या वतीने आयोजित प्रमाणपत्राचे वितरण सोहळा मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे होते. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार तसेच प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगल्ले व डॉक्टर रवींद्र आळंगे, पत्रकार राजेंद्र कारभारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या अभ्यासक्रमासाठी 33 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यांचा एकूण निकाल 89% लागला. यामध्ये श्रीमती रेखा सूर्यवंशी प्रथम, लिंबाजी सुरवसे व विकास गायकवाड द्वितीय, अप्पाराव पाटील तृतीय, योगिता हरके व जगदीश सुरवसे चतुर्थ, प्रियंका गायकवाड पाचवा क्रमांक पटकवला. तर महादेव पाटील, मोहन जाधव, आकाश पोद्दार, विशाल देशमुख, प्रभाकर महिंद्रकर तसेच आदींनी विशेष श्रेणी मिळवल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते वैचारिक ग्रंथ, प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सूर्यवंशी म्हणाले की पत्रकार हा निर्भीड व रोखठोक असला पाहिजे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिले जाते. त्यामुळे त्यांनी आपल्या लेखणीतून अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. अशा सर्टिफिकेट कोर्सचा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी प्राचार्य अशोक सपाटे म्हणाले की पत्रकारांनी वास्तविकतेचे भान ठेवून लेखनातून समाज प्रबोधन केले पाहिजे. विद्यार्थ्यांनी व्यवसाय व नोकरी करत निरंतर शिक्षण घेऊन स्वतःचे व महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे. यावेळी डॉक्टर साहेबांना घोडके, डॉक्टर सुजित मटकरी तसेच डॉक्टर शिवपुत्र कनाडे, डॉक्टर मुकुंद धुळेकर, प्राध्यापक गोपाळ कुलकर्णी, डॉक्टर महादेव कलशेट्टी, डॉक्टर जयश्री सोमवंशी, डॉक्टर सुशील मठपती तसेच डॉक्टर अरुण बावा, डॉक्टर रमेश आडे, अमोल कटके आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभ्यासक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे यांनी केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्राचे संयोजक डॉक्टर सुभाष हुलपल्ले तर आभार डॉक्टर राम बजगिरे यांनी मानले. यावेळी विविध शाखेचे बहुसंख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.